कुठेतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या गावागावात, नुसता डीजे वाजून जर मला कळू द्या, मी बी लय गंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडितच नाही. यायचं देवले तर फडणवीस त्याच्या असले चिल्लर चाळे करायला लावतो होय डीवायएसपीला. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे मई, शांततेत मई जात मागणी करती, तुम्ही विनाकारण त्याला डवचिता.
याच्यानंतर त्यांनी या प्रकारचं वक्तव्य केलं या खालच्या दर्जाचं आणि वैयक्तिकरित्या, तर मला असं वाटतं याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता याचं उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. निश्चितच ही शेवटची वॉर्निंग त्यांनी समजावं. निवडणुका आले की जरांगे पाटील जागे होतात, निवडणुका संपले की ते परत झोपून जातात.
सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना कधीही माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयानं, कायद्याची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्र्यांच्या आईवर. व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केलाय. असे करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही. एका बाजूला पवार साहेबांचं गुणगान करायचं, कौतुक करायचं, पालख्या व्हायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांना आईवरून शिव्या द्यायच्या, हे कुठलं आलं धोरण?
नाही, मी बोललोच नाही ना आईवर, कुठं काय बोललो, बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ, काय झालं, मी बोललोच नाही आईवर, बोललोच नाही मी त्यांचे ते शब्द मागं घेतो. बोललो असेल तर मी बोललोच नाही, पण ते शब्द मागं घेतो, काय झालं. पण आरक्षण द्या म्हणा मग, हा आरक्षण बी द्या, हा कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या.
सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयानं. कायद्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईंवर. व्यक्तिगत द्वेषानं पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईंचा अपमान केला. असं करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असू शकत नाही. चित्रा वाघ, आमदार.
आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू? कोण वाघिणी ती? कवर शाळा संपली ती सरकारच्या.